नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आमचा पुढचा म्हणजे सहावा एक्का आम्ही घेऊन आलोय. फक्त हा एक्का म्हणजे ही एक व्यक्ती नाहीये, तर हा एक चित्रपट आहे. कारण त्या चित्रपटात इतकी दिग्गज मंडळी आहेत, फक्त कलाकारच नाही तर पडद्यामागची माणसं सुद्धा दिग्गज आहेत. त्यामुळे शिरीषनी या अख्ख्या चित्रपटाला त्याच्या आयुष्यातला एक्का मानलाय आणि त्या चित्रपटाचं नाव आहे आपली माणसं. तर आपली माणसं हा एक्का तुझ्या आयुष्यात कसा आला?
नमस्कार. मी जसं रीमाच्या एपिसोडमध्ये म्हटलं होतं, रीमा आणि स्मिताच्या, की सुधीर भट एक फिल्म करतो आहे, हे ज्यावेळी मला कळलं त्यावेळी मी सुधीर भटकडे गेलो आणि त्याला म्हटलं मला तुझ्याबरोबर एक फिल्म करायची आहे म्हणून. त्यामुळे ते it was a easy thing, कारण सुधीर मला आधी ओळखायचा, संजय सुरकरवर मी आधी काम केलं होतं, त्यामुळे थोडी ओळख आहे.
सुधीर भट हे त्या चित्रपटाचे प्रोड्युसर होते.
प्रोड्युसर होते, करेक्ट. आणि सुधीर जर तसं म्हणाल तर सुधीर प्रोड्युसर तर होताच, पण प्रेझेंटर खूप मोठी व्यक्ती होती, ती म्हणजे ए पूर्णचंद्र राव, म्हणजे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधली त्यावेळेची खूप मोठं व्यक्तिमत्व, ज्यांनी सुपरहिट फिल्म प्रोड्यूस केली अमिताभ बच्चन यांची आखरी रास्ता, तर ते त्याचे निर्माते होते खरं तर. आणि कलिकालम नावाची एक तेलुगू फिल्म होती, त्या तेलुगू फिल्मवरती हा चित्रपट आधारित होता. हे सगळं मला रवींद्र नाट्य मंदिर, त्यावेळेचं रवींद्र नाट्य मंदिर म्हणजे इतकं म्हणजे रवींद्र नाट्य मंदिरने आम्हाला खूप दिलं <laughs> इंटर कॉलेजेटमध्ये किंवा त्याच्यानंतर सुद्धा. तुला किंवा बऱ्याच लोकांनाही माहिती नसेल की महाराष्ट्र राज्याच्या फायनल्स कॉम्पिटिशन जेव्हा व्हायच्या नाटकाच्या, त्यावेळेला त्या सगळ्या रवींद्र नाट्य मंदिरमध्ये व्हायच्या आणि 3 रुपये, 2 रुपये आणि 1 रुपये असं तिकीट असायचं.
हो. हो.
आणि त्यावेळेला मराठीतले खूप मोठे मोठे प्रोड्युसर्स म्हणजे कमर्शियल नाटकाचे तिथे येऊन ती नाटकं बघायचे. आणि बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे की तिथली नाटकं त्यांनी मग प्रोड्यूस केली, तर कमर्शियलला नेली.
अच्छा, कमर्शियलला नेली.
तर असं हे रवींद्र नाट्य मंदिर. तर त्यावेळेला रवींद्र नाट्य मंदिरामध्ये एडिटिंगचे सेटअप होते, कलाकारांना राहायला रूम्स होत्या तिथे,
येस, मी तिथे राहिलीये लहानपणी, कारण आम्ही पुण्याहून यायचो प्रयोग करायला, तर रवींद्रला मी राहिलीये.
कारण ती अफलातून सोय होती, म्हणजे मुंबईच्या बाहेरच्या लोकांना येऊन अतिशय स्वस्त दरामध्ये राहायला मिळायचं तिथे.
मस्त. करेक्ट.
तर अशा त्या रवींद्र नाट्य मंदिरामध्ये आमचं पोस्ट प्रोडक्शन सुरू झालं. तिथे म्हणजे अगदी संजय सुरकर बरोबरच्या बेसिक मीटिंग्स म्हणा किंवा असे सगळे कलाकार तिथे येऊन सुधीर भटनी बऱ्याच जणांबरोबर बोलून मानधनं वगैरे सगळे तिथे सगळी फिक्स झाली. तर त्यामुळे ह्या संपूर्ण फिल्मची जी सुरुवात होती ती रवींद्र नाट्य मंदिर हे आमच्यासाठी एक खूप मोठं, किंवा फिल्म झाल्यानंतर सुद्धा संपूर्ण फिल्मचं जे एडिटिंग झालं ते सगळं रवींद्र नाट्य मंदिरात झालं. तर असं.
आणि याचे दिग्दर्शक संजय सुरकर होते आणि ह्याच्यात अनेक कलाकार होते. तर ते मी सांगण्यापेक्षा तूच सांग की काय काय कास्ट होती ह्याच्यात.
मी सुरुवात काय करेन, मी तुला सांगतो की तू जसं आधी सांगितलंस की पडद्यामागे पण दिग्गज होते खूप.
प्रश्नच नाही.
तर हरीश जोशी नावाचे आमचे सिनेमॅटोग्राफर होते, ज्यांनी गोविंदांच्या बऱ्याच फिल्म जे करायचे, राजन की नगी, त्यांचे ते असोसिएट होते, तर ते होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर म्युझिक डिरेक्टर सगळ्यात महान अशोक पत्की ते तिथे होते.
हम्म. हम्म.
प्रोड्युसर तर मी तुला सांगितलं संजय सुरकर होता.
हम्म. हम्म.
आणि हे सगळं करत असताना ज्या वेळेला एक एक कलाकार तिथे फिक्स व्हायला लागले, आता तू विचार कर की मराठीतले लक्ष्मीकांत बेर्डे हे जर का सोडले तर त्यावेळचे जे टॉप ऑफ the top जेवढे म्हणून मेन म्हणजे आपण पुरुष कलाकार ज्याला आपण म्हणू शकतो, हे सगळे त्या फिल्ममध्ये आले.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे बघा गंमत कशी बघ, मेन कास्ट काय म्हणजे मेन जे प्रोटॅगनिस्ट असतात ते अशोक सराफ आणि रीमा लागू, हे त्यांचं मेन कास्टिंग.
हम्म. हम्म.
अशोक सराफांचे वडील कोण, तर दिलीप प्रभावळकर.
ओके.
आता दिलीप प्रभावळकर एका बाबाच्या नादी लागलेले असतात. ते बाबा कोण, तर मामा तोरडमल किंवा मधुकर तोरडमल, बरोबर.
हम्म. मधुकर तोरडमल. हम्म. हम्म.
आता अशोक सराफ आणि रीमा लागू ह्यांचा मुलगा कोण, तर सचिन खेडेकर.
हम्म. <laughs>
त्यांची मुलगी कोण, तर प्राजक्ता कुलकर्णी.
हम्म.
आता सचिन खेडेकरची बायको कोण होणारी किंवा होते नंतर, रेणुका शहाणे.
वा.
ठीक आहे, रेणुका शहाणे <laughs> ख्रिश्चन मुलीचा रोल तिने केला होता. तर ती ज्या तिला आई वडील नसतात आणि जे फादर तिला मोठे करतात ते कोण, तर मोहन जोशी.
हम्म. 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 बाप रे.
हा, अजून संपलेलं नाही, ऐक ऐक.
अच्छा, ओके.
प्राजक्ता कुलकर्णी ज्याच्या प्रेमात पडते तो प्रशांत दामले.
हा. हम्म.
आणि ह्याच्या सगळ्याच्या वरचढ म्हणजे प्रशांत दामलेचे वडील कोण, तर सुधीर जोशी.
हम्म. बाप रे बाप.
मग जयंत सावरकर होते, सुनील शेंडे होते, म्हणजे ही तर कास्ट होतीच, पण म्हणजे एवढे कलाकार त्या फिल्ममध्ये होते. तर हे सगळं आम्ही ज्या वेळेला बघितलं असिस्टंट्सनी,
मला हे ऐकून तर असं वाटतं की मराठीतले शोले असल्यासारखं वाटतंय मला हे ना.
एक्झॅक्टली 100%. म्हणजे ना आम्हाला खरंच भीती वाटत होती की एवढी सगळी कास्ट आहे आणि फिल्म एकदम स्मूथली व्हायला पाहिजे.
हा. हम्म.
तर आम्हाला प्रचंड म्हणजे नॉर्मल फिल्मपेक्षा जास्त प्रेशर त्या फिल्मला होतं.
हम्म. हम्म.
तर अशी ती फिल्मची झाली सुरुवात.
आणि प्रोसेस सांग ना मला, आधी तुम्ही काय केलं होतं?
त्याचे डायलॉग आणि स्क्रीन प्ले हा मधुकर तोरडमलांनी केला होता.
अच्छा, बर, ओके.
हो.
हम्म.
आणि फिल्मचं म्युझिक मी तुला म्हटलं असं की अशोक पत्कींनी लिहिलं, तर ते एक मला खूप मोठा अनुभव आहे की मोठे कलाकार सुद्धा का मोठे होतात.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये एक असं ठरलं की एकच गाणं करायचं स्टोरी वाईज.
हम्म. हम्म. अर्थात खरं तर आपली माणसं मधलं एकच गाणं ते अतिशय फेमस आहे, अजूनही आमच्याही पुढची पिढी ते गाणं गाते, ते म्हणजे नकळता असे ऊन मागून येते, त्यामुळे तुम्हाला हे गाणं माहिती असेल.
करेक्ट.
<chuckles>
तर त्या गाण्यामागची स्टोरी अशी आहे की जेव्हा एक गाणं करायचं ठरलं तेव्हा मी संजय सुरकरला म्हटलं की माझा एक मित्र आहे, तो चांगला कवी असं मला वाटतं, तर तू हे गाणं त्याच्याकडून ट्राय करशील का म्हणून.
हम्म. हम्म.
संजय म्हटलं हां सांग ना. तर तो कवी म्हणजे किशोर कदम.
ओ अच्छा, ओके.
तर संजयनी त्याला ब्रीफ दिलं आणि किशोरनी गाणं लिहून दिलं.
हम्म. पण म्हणजे तेव्हा किशोर कदम सौमित्र झालेले नव्हते की?
नाही म्हणजे सौमित्रपर्यंत तो पोचला होता, पण त्याचा ग्राफ असा चढला नव्हता, म्हणजे सुपरहिट झाला नव्हता.
हा, म्हणजे मे बी हिट नव्हते सौमित्र म्हणून. ओके, ओके.
आणि सौमित्रांनी सुद्धा ते गाणं लिहून दिलं पटकन.
किशोरनी. हम्म.
संजयला ते आवडलं गाणं आणि त्याचं रेकॉर्डिंग मला आठवतंय, वरळीला ना एक रेडिओ वाणी नावाचा स्टुडिओ होता, ते प्रमोद घैसास नावाचे रेकॉर्डिस्ट होते, तर त्या तिथे रेकॉर्डिंग ठरलं आणि तुफान पाऊस होता त्या दिवशी आणि सुरेश वाडकर तिथे पोचले आणि त्यांनी डब केलं आणि ते निघत होते, तेवढ्यात त्यांना कळलं की आशाबाई पण ते गाणं डब त्याच दिवशी करणार आहेत, तर ते थांबले.
हम्म. ओके. हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आशाबाई आल्या, त्यांनी त्या लाईन्स ऐकल्या, मग पत्कींनी त्यांना सगळं समजवलं. हे सगळं बघणं डोळ्यासमोर हे म्हणजे असं आपल्याला की स्वप्नातच हे सगळं चाललंय.
<chuckles>
तर आशाबाईंनी त्यांच्या लाईन्स गायल्या, काही सुरुवात झाली अशी आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की त्या लाईन्स पण अशा पॉवरफुल होत्या.
हा.
आणि ते गाणं 3 स्टेजमध्ये यूज केलं गेलं, म्हणजे एक हॅपी, एक अत्यंत सॅड, थोडंसं मीडियम आणि तेच मीडियम मग पुढे पेसमध्ये वाढतं, असं ते करत होते.
हम्म. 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 ओके.
तर वाडकरांनी आशाबाईंचं ते ऐकलं आणि मग आशाबाईंना म्हणाले आणि पत्कींना की आपण एकत्र करूया का, मला आणखीन मजा येईल, की ते कारण डुएट पण होतं त्याच्यामध्ये पोर्शन, आणि ते दोघे डुएट गायले.
ओके. हम्म. हम्म.
ते म्हणजे ना मी इथं पागल व्हायचा बाकी राहिलो होतो. आणि असं कोण करेल, हल्ली काय आहे, तू तुझं डब कर, मी माझं डब करतो असं सांगून लोक निघून जातात, पण वाडकर आशाबाई येत आहेत म्हटल्यावर थांबले, ते गाणं झालं.
हम्म.
हे सगळं होईपर्यंत मी किशोरला सांगितलं होतं, त्यावेळी मोबाईल नव्हते, तर मी त्याला सांगितलं तू काही करून या किशोर, कारण हा तुझ्या आयुष्यातला एक मोठा क्षण असू शकतो म्हणून.
हम्म. हा, म्हणजे पहिल्यांदा लिरिक्स लिहिले त्यांनी.
आणि आशाबाई आणि वाडकर गातात हे म्हणजे तर गातात.
हो, गातायत, कमाल.
तर किशोर आला आणि हे सगळं गाणं झाल्यानंतर त्याला आशाबाई असं म्हणाल्या की खूप दिवसांनी मी अतिशय पॉवरफुल शब्द असलेलं गाणं मी गायले आणि हे गाणं गायल्यानंतर मला सुरेश भटांच्या गझलांची आठवण झाली, असं त्यांनी किशोरला एक कॉम्प्लिमेंट दिलं.
हा. ओ, क्या बात आहे.
तर हा एक माझ्या आयुष्यातला की नाही तर आपण कधी ऐकणार आशाबाई, मग आपण ऐकणार ठीक आहे, पण असं लाईव्ह बघणार आणि अत्यंत साध्या पद्धतीने पत्कींकडनं त्यांनी सगळं ऐकून घेतलं वगैरे, तर हा एक मोठा किस्सा.
कमाल. डोळ्यासमोर, बापरे. किस्सा गाण्याचा.
तर असं ते तिथून सुरुवात झाली.
हम्म.
त्याच्यानंतर मग असं ठरलं की बरीचशी घरं बघितली होती आम्ही, पण ती संजय म्हणाला की प्रॉब्लेम असा आहे की जर का आपल्याला वेगळ्या पद्धतीचे शॉट्स घ्यायला लागले तर रिस्ट्रिक्शन येतं.
हम्म. ओके.
म्हणून मग असं ठरलं की शालिनी स्टुडिओ जो आहे
ओ, कोल्हापूरचा, क्या बात आहे.
कोल्हापूरचा, तर तिथे मोठमोठे हे आहेत त्यांच्याकडे, लोकेशन्स आहेत, तर तिथल्या एका ह्याच्यावरती सेट लावायचा.
ओके. हम्म. मी त्या निमित्ताने तुम्हाला सांगायला मला आवडेल की कोल्हापुरात पूर्वी जेव्हा फिल्म शूट व्हायच्या, म्हणजे मी लहानपणी जेव्हा 3 चित्रपट केले ते तिन्हीही कोल्हापुरातच केले, तर शालिनी स्टुडिओ तेव्हा इतका फेमस होता की तेव्हा घरं काहीही असेल तरी चित्रपटाचे सेट्स तिथे बांधले जायचे. म्हणजे घर, हॉल, बाजार काहीही असो की कलाकारांनी कोल्हापूरला यायचं आणि कोल्हापूरमध्ये एकाच ठिकाणी शूट केलं जायचं. पण सेट इतके नॅचरल वाटायचे ते की आता आम्ही खऱ्या बंगल्यांमध्ये शूट करतो किंवा स्टुडिओज तसे केले जातात, तो काळ वेगळा होता. तर हा सेट कोणी केला होता?
हा केला अजित दांडेकर.
हम्म.
अजितची माझी खूप जवळची मैत्री होती राहूमुळे.
हम्म.
अजितने अफलातून सेट तो केला होता. आणि त्यावेळेचा पण एक किस्सा आहे. अजितने सुधीर भटना सांगितलं की त्याला असं सांगितलं की माझे जे पैसे आपण ठरवू सेट बांधायचे ते तुम्हाला वन शॉट दे.
हम्म. हम्म. अच्छा.
तर सुधीर म्हणला मला कळलं नाही तू असं काय म्हणतो. तो म्हणतो होतं काय की शालिनी स्टुडिओ तुला माहिती आहे, शालिनी स्टुडिओ गावाच्या खूप बाहेर आहे बेसिकली.
बाहेर आहे. हम्म.
तर तो काय म्हणतो की जर का तू एक संद मला जर का पैसे the less ना तर मी सगळं सेटचं सामान 2 किंवा 3 ट्रकमधनं एकत्र आणून तिथे ठेवू शकतो.
हम्म.
मग तुझी मजुरी, ट्रकचा खर्च हे सगळं वाचतं. तू जर का टप्प्याटप्प्याने पैसे the less तर मजुरांचे टप्प्याटप्प्याने जाणार, ते ट्रकचे पैसे टप्प्याटप्प्याने जाणार, त्याच्यात तुझा खर्च वाढेल.
हम्म. ओ.
आणि सुधीरने पण ते ऐकलं आणि अजितने अफलातून सेट केला आणि
हम्म. हम्म. कॉस्ट कटिंग साठी हे केलं.
उत्तम. म्हणजे हे दोघ मला हे शिकायला मिळालं की काही गोष्टींमध्ये it is very easy, पण तुम्ही ते करायला पाहिजे.
हम्म.
तर ते सुधीरने केलं आणि 3 दिवस आधी शूटिंगच्या अजितने चकाचक सेट लावला.
बरोबर. हम्म.
त्याचा ॲडव्हान्टेज असा मिळाला की असे जेव्हा सेट्स लागतात मोठे, त्यावेळी त्याची जी वरची बाजू असते त्या वरच्या बाजूला पराती बांधलेल्या असतात आणि त्याच्यावरती एक बेसिक तुम्हाला लाइटिंग करायला लागतं.
हम्म. हम्म.
तर ते संपूर्ण लाइटिंग करायला हरीशभाईंना 2 दिवस प्रॉपर वेळ मिळाला. त्यांनी ते चांगलं सेट केलं आणि असा तो सेट
हा. हम्म. हे सगळं आधी वरून लाइटिंग केल्यामुळे अर्थातच आयत्या वेळेला वेळ वाचतो प्रत्येक वेळेला लाइटिंग करण्यापेक्षा.
करेक्ट बरोबर.
हम्म.
तर शालिनीचा दुसरा एक म्हणजे हे खूप कमी जणांना माहिती आहे, एक काळ असा होता की त्यावेळेचे सगळे जे दिग्गज होते, म्हणजे अगदी व्ही शांतारामांपासून पेंढारकरांपासून राजा परांजपेंपर्यंत सगळे, यांनी शालिनी आणि जयप्रभा अशा 2 स्टुडिओमध्ये शूटिंग केलं.
हम्म. हम्म.
आणि शालिनीची खासियत अशी होती की तिथेच पिक्चर शूट करा, तिथेच त्याचं प्रोसेसिंग करा, तिथेच त्याची तुम्ही रफ एडिट करा, ते सगळं हे सगळंच्या सगळं शालिनीमध्ये चालायचं.
हम्म.
तर अशा एका महान स्टुडिओमध्ये म्हणजे राहूच्या वेळेला जयप्रभा आणि शालिनीमध्ये शूटिंग करायला मिळणं म्हणजे ही परमेश्वराची कृपा जसं आपण म्हणतो की एवढ्या दिग्गजांनी काम केलं तिथे ते करायला मिळालं.
<laughs> हम्म.
आता ज्या वेळेला हे सगळं सेट झालं, त्याच्यानंतर तिथे आमचं प्रॉपर पहिल्या दिवशी मुहूर्त झाला सेटचा आणि शूटिंग सुरू झालं.
सुरू झालं. आणि इतकी दिग्गज मंडळी त्याच्यात होती तर अनेक किस्से घडले असतील किंवा त्यांचा अभिनय बघताना असे अनेक काय काय तुझे अनुभव असतील, तर ते सांग आम्हाला.
ॲक्च्युली असं झालं की प्रत्येकाचा ना एक वेगळा कॅरेक्टरायझेशन आणि वेगळा पिंड होता अख्ख्या फिल्मला. मी तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करतो, माझी फिल्म म्हणून नाही, ती फिल्म तुम्ही डेफिनेटली बघा. प्रत्येक फिल्म करणाऱ्याला असं वाटतं साहजिक आहे की हा सब्जेक्ट वेगळा होता, पण मी खरंच तुम्हाला सांगतो फॅब्युलस सब्जेक्ट होता हा जो होता तो. आणि प्रत्येक कॅरेक्टरला ना त्याच्यामध्ये रोल होता. म्हणजे दिलीप प्रभावळकर आणि तोरडमल ह्यांचे सीन अमेझिंग व्हायचे, त्यांची केमिस्ट्री टेरिफिक होती. आता तू विचार कर की एका वेळेला एका सीनमध्ये अशोक सराफ, रीमा प्रभावळकर, सचिन खेडेकर, रेणुका शहाणे, प्रशांत दामले आणि प्राजक्ता हे एका सेटवर एका वेळेला ह्या तुला डिस्टन्सवरनं बघायला मिळत आहेत.
प्राजक्ता. हम्म.
त्यावेळी किस्से भरपूर झाले, पण मला जे अतिशय लक्षात राहिलेले किस्से जे असे आहेत ते असे आहेत तिथला की एक वेगळ्या ठिकाणी आम्ही सिक्वेन्स शूट केला, त्याच्यामध्ये प्रशांत दामले आणि सुधीर जोशी, की त्याचा आणि प्रशांतचा सीन आहे, असे 2-3 सीन.
हम्म. हम्म.
आणि सुधीर ना एक नंबर कंजूस माणूस असतो, म्हणजे अगदी 2-2 रुपये पण होता, आणि प्रशांत फुल टाइमपास असतो.
हम्म.
आणि प्रशांतचं लग्न ठरतं प्राजक्ताशी आणि त्याला कळतं की हे काही पैसेवाले नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यांचा एक सीन होतो ज्याच्यामध्ये प्रशांत ना सुधीरला असा चोप चोप चोपतो आणि फुल कॉमेडी सीन हा, म्हणजे पागल कॉमेडी, म्हणजे दोघांचं टायमिंग तुम्ही डेफिनेटली बघा.
ओके. अच्छा.
तर ना ते रिहर्सलला ना असा हवा करायचे ना दोघे की आम्ही हसून हसून
म्हणजे सुधीर जोशी आणि प्रशांत दामले एकत्र आणि कॉमिक सेन्स म्हणजे कॉम्पिटिशनच आहे बहुतेक.
म्हणजे अनबिलिव्हेबल, म्हणजे आपण विचारच नाही करू शकत.
<laughs> हा.
तर ते एक तर जवळनं बघितलं.
हम्म.
त्याच्यानंतर ना जसं मी रीमा आणि स्मिताच्या एपिसोड की रीमाचे काय काय सीन्स त्याच्यातले सिरियस म्हण किंवा ती ना प्रत्येक वेळेला ना रीमा ज्या वेळेला यायची ना त्यावेळेला असं खरंच वाटायचं की ही अत्यंत साध्या घरातली आणि प्रचंड नवऱ्याबद्दल आणि फॅमिलीबद्दल प्रेम असणारी एक बाई, असे छोटे छोटे सिक्वेन्सेस त्याच्यामध्ये होते.
हम्म. हम्म. हम्म.
आता अशोक मामाबद्दल जर तू बोलशील ना तर मला असं वाटतं की मी ज्या लोकांबरोबर कामं केली त्याच्यातले 2 ॲक्टर मला असे दिसले की ॲक्शन कंटिन्युटी नावाचा जो प्रकार असतो ते परफेक्ट ते दोघं मेंटेन करायचे.
हम्म. हम्म. आता मी फक्त सगळ्यांना सांगते की ऍक्शन कंटिन्युटी ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी, की कुठल्याही फिल्ममध्ये किंवा सिरियलमध्ये एक ऍक्शन कंटिन्युटी ऍक्टरला पाळावी लागते.
हा,
म्हणजे एक मास्टर होतो एखादा सीन, मास्टर म्हणजे लांबनं समजा झालाय, सगळे आहे, तो कोरिओग्राफ केलेला असतो, तो करत असताना ऍक्टर म्हणजे आता मी जसे हे हात समजा करते किंवा मी असा हात बीट ठेवला, तर हे जे सगळं मी मास्टरमध्ये करीन ते मला लक्षात ठेवून तसंच्या तसं क्लोज मध्ये किंवा जेव्हा टू शॉट लागेल, जेव्हा वेगळे शॉट्स लागतील तेव्हा मला सेम गोष्टी कराव्या लागतात, जेणेकरून ते एडिटरला मॅच करता येतं. याला आपण ऍक्शन कंटिन्युटी म्हणतो. तर ते अशोक मामा फार अप्रतिमरित्या पाळायचे.
तर क्लायमॅक्सचा एक सीन आहे ज्याच्यामध्ये अशोक मामा सचिन खेडेकरवरती भयंकर भडकतो आणि त्याला मारतो आणि मोठा सीन आहे अशोक मामाचा आणि प्रचंड इमोशनल सीन त्याच्यामध्ये. तर आम्ही त्याचे संजय सुरकरनी 3 प्रकारे शॉट्स घेतले, ॲज युजल मास्टर घेतला, मग मिड शॉट घेतला आणि क्लोज घेतला. तर त्यावेळी आम्हाला काय कळलं नाही, पण ज्यावेळी तो एडिट करायला आम्ही बसायचो, म्हणजे ज्यावेळी एडिटर बसतो, अमेझिंग, म्हणजे वाक्यान वाक्याला अशोक मामाच्या तशाच्या तशा कंटिन्युटीचे ॲक्शन असायचं. हे हॅट्स ऑफ. हे खूप कमी ॲक्टर्स, म्हणजे त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे नाही हा वादातीत मुद्दा आहे, पण अशोक मामा म्हणजे हॅट्स ऑफ त्याला.
कमाल.
तर त्यामुळे अशोक मामाचा तो एक किस्सा, आणि त्यांना आत्ताच एक
तेच मी आता सांगणार होते की आत्ताच त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं आणि आत्ताच आपण अशोक मामांचं कौतुक ऐकतोय. तर <laughs>
आता ना कसं होतं माहिती आहे ना, की तू विचार कर की अशोक मामानी, आपण असं म्हणू की त्याच्या आयुष्यामधले त्यांच्या 80 ते 90% पिक्चर हे कॉमेडी केले है ना.
हो बरोबर. मी अगदी म्हणणार होते की यातलं त्यांचं कॅरेक्टर खूप वेगळं आहे.
तर ना म्हणजे ना सलाम त्यांना, म्हणजे कसं असतं बघ की अख्ख्या फिल्ममध्ये ना त्यांना कुठेही चान्स नव्हता, म्हणजे किंवा म्हणजे एखादा पंच काढायला कुठे म्हणजे कुठे.
कॉमेडी करायला स्कोपच नव्हता. ओके. हा.
तर ना एक सिक्वेन्स आहे त्या फिल्ममध्ये की दिलीप भैया, अशोक मामा आणि रीमा असे जेवायला बसलेले असतात आणि रीमा वाढत असते जेवण.
हम्म. हम्म. हम्म.
तर शॉट सुरू होतो, तर ना अशोक मामाने हे कुठेही रिहर्सलला केलं नाही, फक्त त्यांनी ते डोक्यात ठेवलं होतं की मी हे कुठे करू शकतो.
हम्म.
आता दिलीप भैया इथे बसलेत, मी अशोक मामा आहे, तो रीमा आहे.
हम्म.
तर दिलीप भैया ना असं जेवायला सुरुवात करतात <laughs> असं करून रडतात.
<laughs>
तर ना हे त्याला माहिती होतं अशोक मामाला की दिलीप भैया असे रडणार आहेत, कारण तो सिक्वेन्सच तसा होता.
हम्म.
तर अशोक मामाने काय केलं, तिनं अशी पोळी तोडली, कळलं, आणि थांबला होता की दिलीप भैया कधी ते करतात.
हम्म. हम्म.
तर दिलीप भैया हा केलं, त्यांनी ना अशी ती पोळी उडवली. ते ना इतका टेरिफिक त्याचा पंच होता ना की शॉट कसा बसा रीमाने कंट्रोल केला आणि नंतर रीमा जी फुटली. पण अख्ख्या फिल्म मला सांगायचं आहे का की इंटेलिजंट ऍक्टर कुठेही त्यांच्या कॅरेक्टरला धक्का न लावता त्यांनी तो सिक्वेन्स तसा पार पडला,
म्हणजे त्यांना एक कुठेतरी चान्स मिळाला, तेवढ्यात त्यांनी त्याचा वापर करून घेतला.
सोपला त्यांनी, परफेक्ट, एकदम कडक त्याला फटकवला त्यांनी.
<laughs> कमाल. आणि आता तू दिलीप भैयांचं सांगतोयस, तर दिलीप भैया एरवी दिसताना खूप शांत आणि सुस्वभावी आणि असे दिसतात, पण त्यांचे निश्चित काहीतरी किस्से असतील.
तर नाही दिसत म्हणजे आहेत पण ते
आहेतच, पण तरी सुद्धा त्यांच्यात एक अवली आहे जो मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल.
म्हणजे ना, मी तुला खरं सांगतो, त्यांच्याबरोबर म्हणजे साळसूद नावाची सिरियल केली आणि फिल्म केली आणि आधी पण मी त्यांच्याबरोबर 2-3 ॲड फिल्म्स केल्या. म्हणजे ना <laughs> म्हणजे आपण विचारच करत नाही. तर ना सुधीर भट जे आहेत ना, ते एकदम साधे होते विचारे, म्हणजे असं त्यांना छक्के पंजे काय कळायचे नाहीत वगैरे.
बरोबर बरोबर.
तर एक दिवशी काय
आणि मला वाटतं सुधीर भटची
फिल्म असल्यामुळे तो जरा टेन्शन आणि हे ते असं सगळ्यामध्ये होता.
पहिली निर्मिती फिल्म.
तर झालं असं की दिलीप भैयांनी एक दिवशी सुधीरला म्हटलं, सुधीर तू प्रोड्युसर आहेस ना, तुला ना काय कळत नाही रे, 20 दिवस झाले तू सेटवरती आहेस, पण तुला ना ते हरीश भाई आहेत ना कॅमेरामॅन, तुला गंडवत आहेत. <laughs> तर सुधीर बिचारा टेन्शन, का का काय झालं, काय काय झालं भाई, दिलीप भाई काय झालं?
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
तर दिलीप भाई म्हटले, बघ तुला त्यांनी रिक्वायरमेंट दिली होती की एवढे एवढे लाईट्स पाहिजेत. आता मला सांग, हे एवढे 80-100 लाईट्स त्यांनी वापरले आहेत तिकडे, एक तर एवढे लाईट तो काय वापरत नाही, तो उगाचच आपलं तुला सांगितलंय ते. आणि दुसरी गोष्ट, जे लाईट <laughs> आणले ते लावल्यावरती त्याला कट कशाला करतोय तो, मग आणले कशा
<laughs> ओके. सो बेसिकली बऱ्याच वेळा कटर असतात आणि प्रत्येक सिनेमॅटोग्राफरनुसार तो लाईट केल्यावर त्याला कटिंग दिलं जातं. आयदर ते सेटसाठी काहीतरी असेल, काहीतरी सोर्स येणार असेल, किंवा कधी कधी ऍक्टरवर सुद्धा की चेहऱ्यावर किंवा बॉडीवर कट केलेला असेल. सो कटर्स असतात, त्याच्या मागे काहीतरी त्याचा अर्थ असतो जो मे बी सुधीर भटांना माहित नसेल.
असतो.
ओके.
तर ब्रेक झाला. तो ब्रेक झाल्यावर सुधीर भट गेले आणि हरीश भाईला म्हणाले, हरीश.
पण त्यांना माहिती होतं का हरीश भैयांना?
कोणाला? हा सगळं म्हणजे हा हरीश भाईंना माहिती होतं की हे असं असं दिलीप भाईंनी सांगितलंय म्हणून.
अच्छा, ठरवून केलेलं, म्हणजे प्रँक म्हणतात तसा. ओ, ओके.
तर ते म्हणाले हरीश भैयाला की हरीश तू अच्छा नाही किया. हरीश म्हणला काय बरं, हे सगळं चालू असताना प्रभावळकर सुधीरच्या मागे येऊन उभे, हे सुधीरला माहित नाही.
अरे देवा,
तर ते म्हणाले तूने अच्छा नहीं किया हरीश, मैं इतना तेरे पे भरोसा. अरे लेकिन हुआ क्या सुधीर भाई वो तो बोलो. नहीं तूने <laughs> इतना लाईट मंगाया और तू सब कट कर रहा है तो लाईट क्यों मंगाया?
लाईट्स मंगाया.
तर ना सुधीर ज्या पद्धतीने बिचारा गयावया करत बोलला ना, तर हरीश भाईला एवढं हसायला आलं. आणि मग मागून दिलीप भाई आणि मग सुधीरला कळलं. सुधीर बिचारा एकदम हे झाला, बिचारा नर्वस झाला.
कळलंच की.
पण सुधीरची काही काही गोष्टी म्हणजे आपण ज्या प्रोड्युसर ॲज अ प्रोड्युसर म्हणून आपण जेव्हा विचार करतो ते तेव्हा काय झालं माहितीये, 2 लाईटमनला ना डिसेंट्री लागली. तर त्यांनी ना अख्ख्या युनिटला बिसलेरी पुरवायला सुरुवात केली.
हो.
तो मला काय आहे की 2 जणांना बरं नाही आहे, उद्या 4 जणांना होऊ शकतं, तिथं शूटिंग हॅम्पर होईल, ते होता कामा नये, म्हणून तो अख्ख्या युनिटला त्यावेळेला बिसलेरी देत होता.
त्या काळात.
किंवा तो म्हणजे दिलदार, म्हणजे कमाल होता.
करेक्ट, दिलदार, अक्षरशः सुधीर भट हे कायम दिलदार म्हणून.
तर ना तिथले लाईट बॉय वगैरे जे कोल्हापूरचे होते ते थरथरायला लागले. संध्याकाळी चिकन सँडविच कधी, कधी चिकन सूप वगैरे अशा गोष्टी यायला लागल्या मराठी सिनेमाला.
मराठी सिनेमाच्या सेटवर.
तो लोकांना वाटायला लागला हा पागल वेडा म्हणून, पण बाकीच्यांना माहिती होतं की सुधीर काय आहे, त्यामुळे सुधीरनी हे
वेडा माणूस आहे. म्हणजे निर्माता म्हणून त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या अनेक गोष्टी, कारण प्रत्येक निर्माता हा असा विचार नाही करत खरं तर.
टेरिफिक, टेरिफिक. हो हो बरोबर. तर असे सगळे त्या फिल्मचे वेगवेगळे किस्से.
वेगवेगळे किस्से. पण मग आपली माणसाने तुला नक्की काय काय दिलं असं तुला वाटतंय?
मी अजून एक किस्सा असा म्हणेन की सचिन खेडेकर ची पहिली मराठी फिल्म ही, आता ती या सगळ्या दिग्गजांचे पॉवरफुल रोल, म्हणजे असा कोणाचाही रोल नव्हता की जो आपला रोल आहे म्हणून केला होता.
हम्म. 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 बरोबर.
ह्या सगळ्यांसमोर ना सचिन, रेणुका वगैरे स्टँड आउट झाले, म्हणजे अप्रतिम.
हम्म. हम्म.
म्हणजे मोहन जोशींचा छोटा जरी रोल होता तरी मोहन जोशींनी फादर असा केला की लोकांना खरंच वाटतं की ह्या चर्च मधला फादर आहे.
हो.
या सगळ्यांसमोर रेणुका आणि सचिन स्टँड आउट झाले.
हम्म. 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 हम्म.
भन्नाट कामं, म्हणजे दोघांची टेरिफिक कामं त्यांनी केली, या सगळ्यांनीच केली, प्रशांतनी पण चोपला.
हम्म.
पण कसं असतं बघ की एवढं सगळं करून पण सचिन खेडेकरला खूप अपेक्षा होत्या की the day the film releases मला पुढे भरपूर काम मिळेल, नॅचरली म्हणजे प्रत्येकाची जशी अपेक्षा असते.
हम्म. हम्म. कामं मिळतील किंवा ऑब्व्हियसली, हो, बरोबर. हम्म.
पण अनफॉर्च्युनेटली त्याचं काय तसं झालं नाही. त्याला सैलाब नावाचा जेव्हा शो मिळाला, सिरियल मिळाली, त्याच्यानंतर त्याचं करिअर सुटलं.
हो. हम्म. सीरियल
त्यामुळे ह्याच्यातनं मी शिकलो असं की तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक वेळेला त्याचं त्याच वेळेला फळ मिळेल असं नाही, ते तुम्हाला नंतरही हारून चालणार नाही.
सुरू झालं. हम्म. हम्म. पण हरून चालणार नाही.
आणि हा दुसरा एक मला खूप म्हणजे शिकण्यासारखा एक किस्सा त्याच्यातनं मला मिळाला, म्हणजे की मी तुला म्युझिकचं जे म्हणालो ना, तर त्याच रवींद्र नाट्य मंदिरमध्ये
हम्म.
नियती कशी असते बघ, त्याच वेळेला जब्बार पटेलांचा एक होता विदूषकचं संपूर्ण काम तिथे चालायचं.
हम्म. हम्म. बर.
तर ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य चित्रपट मंडळाची अवॉर्ड फंक्शन होतं त्यावेळेला नॉमिनेशन डिक्लेअर झाली आणि आमच्या फिल्ममध्ये एकच गाणं 3 गाडवी आणि एक होता विदूषकमध्ये 18 गाणी,
हम्म. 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 हम्म.
पण बेस्ट म्युझिक डिरेक्टर म्हणून पत्कींना अवॉर्ड मिळाला.
ओ.
आणि श्रीपाद पै आमचा जो कॉस्ट्युम डिझायनर होता त्याला बेस्ट कॉस्ट्युमचं अवॉर्ड ते मिळालं.
हम्म.
ह्याच्यातून शिकलो मी असं की किती गाणी आहेत किंवा केवढा मोठा रोल आहे किंवा काय आहे ह्याच्यावरती काही अवलंबून नसतं.
आणि जाता जाता काय सांगशील?
जाता जाता मी असं म्हणेन की नावाप्रमाणेच आपली माणसं, तर जेव्हा फिल्म सुरू झाली तेव्हा ती आपली माणसं एवढी सगळी होती की आपली होतील की नाही मला माहीत नव्हतं. पण ज्या वेळेला फिल्म संपली त्यावेळेला मी तुम्हाला हे नक्की सांगू शकतो की जी सगळी माणसं होती खरंच आपली माणसं
झाली.